नमस्कार.
नमस्कार.
आदिशक्ती गुरुकुलमध्ये आमच्या अगदी जवळच्या स्नेही सुनीताताई पाटील यांचे आज खूप खूप मनापासून स्वागत करत आहे.
नमस्कार.
मला सांगायला आनंद वाटतो की आमच्या आदिशक्ती गुरुकुलमध्ये एकशे एक रत्न आहेत, एकशे एक आदिशक्ती आहेत आणि प्रत्येकीकडं स्वतःचे असे विचार आहेत. प्रत्येक स्त्री ही संस्कारक्षम आहे, स्वतःवर संस्कार झालेली आणि इतरांना, आपल्या घरातील मुलाबाळांना आणि समाजातील इतरांना सुद्धा चांगले संस्कार करू शकेल अशा पद्धतीची एक एक स्त्री आमच्या आदिशक्तीमध्ये आहे. या आदिशक्तीमधील स्त्रियांचं या ठिकाणी मी त्यांच्यातले एक एक गुणधर्म मी बघितले आणि नंतर मी म्हटलं, अरे बापरे, इतक्या हुशार आहेत का ह्या महिला. आणि म्हणून नंतर मग मी प्रत्येक महिलेला या ठिकाणी बोलायची संधी देऊ लागले आणि त्यामुळेच आज पाडव्याच्या मुहूर्तावर आपल्याकडं सुनीताताई पाटील ह्या आलेल्या आहेत. सुनीताताई पाटील ह्या ठाण्यावरून आलेल्या आहेत. त्यांचं वाणिज्य शाखेमधून त्या बी कॉम झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्यांना अध्यात्माची आवड असल्यामुळे त्यांनी नेहमीच आध्यात्मिक ग्रंथांचं वाचन केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याकडं एक आकलन शक्ती, हे एक विशिष्ट अशी आकलन शक्ती त्यांच्याकडं आहे आणि त्यामुळे कुठल्याही गोष्टीमधून आपण काय शिकायचं याच्यावर त्या खूप चांगल्या पद्धतीनं त्या तिथं विवेचन करतात. एक त्यांची ती क्षमता मला खूप आवडली. आता बलिप्रतिपदा हे आपल्या सर्वांनाच ती कथा माहिती आहे की बलिराजाची कथा आहे, त्याच्यामध्ये त्याने तीन पावलं भूमी दान मागितली. ही जरी कथा कॉमन असली तरी सुद्धा आपल्याला सुनीताताई त्यामागचं वैशिष्ट्य सांगणार आहे. त्याच्यामधून आपण काय शिकलं पाहिजे, मानवजातीनं काय शिकलं पाहिजे. आपण दान करतो, बलिराजा सुद्धा दानीच होता. आपण जे दान करतो ते दान कसं केलं पाहिजे, कुणाला केलं पाहिजे, किती केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी या कथेमधून त्या आपल्याला सांगणार आहेत. त्याचप्रमाणे मग बलिप्रते पतिपदेचं आध्यात्मिक महत्त्व, त्याचप्रमाणे हा सण साजरा करण्याची पद्धत, त्यामागील जे वैशिष्ट्य आहेत, उद्दिष्ट आहेत, अशा अनेक गोष्टी त्या आपल्याला या कथेमधून सांगणार आहे. आणि म्हणूनच मी आपल्या आदिशक्ती गुरुकुलच्या कार्यकर्त्या आहेत खरं तर सुनीताताई पाटील, आणि तर अशा या आमच्या भगिनीचं आज मी या ठिकाणी मी स्वागत करत आहे आणि त्यांना मी विनंती करते आहे की ताई, आदिशक्ती गुरुकुलमध्ये तुम्ही बलिप्रतिपदेच्या महत्वापासून आज आपण या ठिकाणी सुरुवात करूया.
सर्व आदिशक्तींना मी ही संधी देणार आहे. ज्यांच्याकडं काही ना काही आहे त्या प्रत्येक महिला या ठिकाणी बोलू शकतात आणि त्याची सुरुवात आज आपण पाडव्याच्या मुहूर्तापासून केलेली आहे. तर ताई, तुम्हाला मी विनंती करते की आपण बलिप्रतिपदेचं महत्त्व, त्यामागचं उद्दिष्ट, त्याचं शास्त्र आणि त्याचप्रमाणे की आपण काय त्यातून शिकलं पाहिजे अशा ज्या काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आहेत त्या तुम्ही सांगाव्यात. सुरुवात करूया ताई. धन्यवाद.
नमस्कार चारुशीलाताई, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आज उपस्थित श्रोत्यांनाही दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते.
हो हो.
आज मला चारुशीलाताईंनी इथे बोलवलं त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आज दिवाळीचा प्रतिपदेचा हा दिवस आहे, त्याचं आज आपण आध्यात्मिक महत्त्व जाणून घेणार आहोत. कार्तिक शुद्ध प्रतिपदा आज ही बलिप्रतिपदा. ह्याचं महत्त्व जाणून घेण्यापूर्वी मी माझे गुरु परमपूज्य डॉक्टर आठवले, भगवान श्रीकृष्ण आणि माझी कुलदैवत एकवीरा आई हिच्या चरणी वंदन करते आणि सगळ्यांना नमस्कार करते आणि आजच्या विषयाला प्रारंभ करूया आपण. बलिप्रतिपदेचं आध्यात्मिक महत्त्व आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजे दिवाळी पाडवा. श्री विष्णूने ही तिथी बलिराजाच्या नावाने केली आणि म्हणूनच या तिथीला बलिप्रतिपदा असे म्हटलं जातं. नवीन वर्षाला बलिप्रतिपदा असे म्हणतात. आता या बलिप्रतिपदेमागचा इतिहास काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर बलिराजा हा अत्यंत दानशूर होता. दारी येणारा अतिथी जे मागेल ते दान तो त्याला देत असे. दान देणे हा गुण आहे, पण या गुणाचा अतिरेक हा दोषार्हच असतो. अति तेथे माती असे आपण नेहमी म्हणतो. मग कोणाला काय द्यावे, केव्हा द्यावे आणि कोठे द्यावे याचा आपण निश्चितच विचार केला पाहिजे आणि तो शास्त्रात भगवद्गीतेतही सांगितला आहे. सत्पात्री दानम असे आपण म्हणतो. सत्पात्री दान द्यावे पण अपात्र देऊ नये. अपात्र माणसाच्या हाती संपत्ती गेली तर काय होतं, तो मदनमुक्त होतो. मदोन्मत्त होऊन तो वाटेल तसे वागू लागतो. बलिराजा कोणालाही केव्हाही जे मागेल ते देत असे. तेव्हा भगवान श्री विष्णूने काय केलं, मुंजा मुलाचा अवतार घेतला, म्हणजेच वामनावतार घेतला. आता मुंजा मुलगा लहान असतो आणि तो ओम भवती भिक्षां देही म्हणजेच भिक्षा द्या असे म्हणतो. वामनाने बलिराजाकडे जाऊन भिक्षा मागितल्यावर त्याने विचारले, काय हवे? तेव्हा वामनाने त्रिपाद भूमिदान मागितले. काय मागितले? त्रिपाद भूमिदान मागितले. वामन कोण आहे आणि या दानामुळे काय होणार याचे ज्ञान काही बलिराजाला नव्हते आणि हे ज्ञान नसल्यामुळेच बलिराजाने त्रिपाद भूमी वामनाला दान दिली. त्याबरोबर वामनाने विराट रूप धारण करून काय केले की एक पाऊल त्याने काय केले, संपूर्ण पृथ्वीवर ठेवले.
विराट रूप धारण करून एका पावलाने सर्व पृथ्वी व्यापून टाकली, तर दुसऱ्या पावलाने अंतरिक्ष व्यापले आणि तिसरा पाऊल आता कुठे ठेवू असे बलिराजास त्याने विचारले. त्यावर बलिराजा काय म्हणाला की तिसरे पाऊल माझ्या मस्तकावर ठेवा. तेव्हा तिसरे पाऊल त्याच्या मस्तकावर ठेवून बलिराजाला पाताळात घालवायचे असे ठरवून वामनाने तुला काही वर मागायचा असेल तर माग असे त्याला सांगितले. तेव्हा वामन तेव्हा काय केलं, तेव्हा त्याने बलिराजाने वर मागितला. वर काय मागितला, तर आता पृथ्वीवरील माझे सर्व राज्य तर संपणार आहे आणि मला पाताळात घालविणार आहात, तेव्हा तीन पावले टाकण्याचे जे सर्व काही घडले आहे ते पृथ्वीवर प्रतिवर्षी तीन दिवस तरी माझे राज्य म्हणून ओळखले जावे. प्रभू यमाप्रित्यर्थ दीपदान करणाऱ्याला यमयातना होऊ नयेत, त्याला अपमृत्यू होऊ नये आणि त्याच्या घरी लक्ष्मीने निरंतर वास करावा असे हे तीन दिवस म्हणजे अश्विन कृष्ण चतुर्दशी, अश्विन अमावस्या आणि कार्तिक शुद्ध प्रतिपदा याला बलिराज्य असे म्हणतात. अत्यंत दानशूर, परंतु दान कोणाला द्यावे याची जाण नसलेल्या बलिराजाला भगवान श्रीविष्णूने वामनावतार घेऊन पाताळात धाडल्याचा हा दिवस. त्रिपाद भूमी दान मागून वामनाने बलिराजाला जरी पाताळात धाडलं असलं तरी सर्वार्थाने त्याचे कल्याणच केले आहे. पृथ्वी तलावर दीपावली साजरी केली जाण्यामागील या घटनेचा हा प्रमुख आधार आहे. आता या बलिप्रतिपदेचं आध्यात्मिक महत्त्व तरी काय आहे ते जाणून घेऊया. आता पृथ्वीवर प्रतिवर्षी तीन दिवस बळीचे राज्य असण्याचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे ते आपण समजून घेऊया. बलिराजाला दिलेल्या वचनानुसार दिवाळीचे तीन दिवस अश्विन कृष्ण पक्ष चतुर्दशी, अश्विन अमावस्या आणि कार्तिक शुक्ल पक्ष प्रतिपदा या दिवशी यमदीपदान केल्यामुळे जीवावर आलेले अपमृत्यूचे संकट टळते आणि धर्माचरण करणाऱ्या व्यक्तींच्या घरी लक्ष्मी निवास करते. भगवंताची लीला बघा कशी आहे. भगवंताचे त्याच्या भक्तावरचे प्रेम बघा कसे आहे. बळीराजा हा असुर आणि हा असुर भगवंताचा निस्सीम भक्त बघा. या भक्ताचा भगवंताने मान राखला आणि त्याला आशीर्वाद दिला की हे तीन दिवस पृथ्वीवर बलीचे राज्य असेल. यावरून भगवंताची तत्वनिष्ठता, भक्तवत्सलता आणि दातृत्व हे गुण प्रकर्षाने आपल्याला दिसून येतात. बलिप्रतिपदेला बलीची पूजा करण्यामागचं काय शास्त्र आहे ते आपण समजून घेणारच आहोत.
बलिप्रतिपदेला बलीची पूजा करतात. बलीने राक्षस कुळात जन्म घेऊनही त्याच्या पुण्याईने त्याच्यावर वामनदेवाची कृपा झाली. त्याने ईश्वरी कार्य समजून जनतेची सेवा केली. तो सात्विक वृत्तीचा आणि दानी राजा होता. भावार्थ ईश्वरी कार्य समजून घेऊन जनतेची सेवा करत देवत्वाला पोहोचलेला बलीची आपण आठवण करावी. प्रत्येक मानव हा प्रारंभी अज्ञानी असल्यामुळे त्याच्या हातून वाईट कृत्य घडत असते, परंतु ज्ञान आणि ईश्वर कृपा यांमुळे तो देवत्वाला पोहोचू शकतो. हेच बळीराजाच्या उदाहरणावरून आपल्याला दिसून येते. अशा निर्भयतेने सत्यकर्माचे पालन केल्यावर त्याला मृत्यूभयच राहत नाही. यमसुद्धा त्याचा मित्र आणि बंधू होतो. या दिवशी भगवंताने वामन अवतारात दाखवून दिले की भगवंत हा सर्वस्व अर्पण करणाऱ्याचा दास सुद्धा होण्याची सिद्धता ठेवतो. बली वास्तविक असुर घराण्यातील असून सुद्धा त्याच्या उदार तत्वामुळे त्याने भगवंताला शरण जाऊन आपले सर्वस्व अर्पण केले आणि यामुळे भगवंताने त्याला योग्य मार्गदर्शन करून त्याच्या जीवा जीवनाला पूर्ण कलाटणी दिली आणि त्याचा उद्धार केला. त्याच्या राज्यात असलेले असुरवृत्तीला पोषक असे भोगमय विचार घालवून त्या ठिकाणी त्यागाची भावना रुजवून जनतेला दैवी विचार देऊन सुख आणि समृद्धी यांचे जीवन प्रदान केले. या बलिप्रतिपदेचं महत्त्व आणखी काय आहे? दिवाळी पाडवा साडेतीन मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त आहे. हा विक्रम संवत कालगणनेचा वर्षारंभादिन म्हणून साजरा करतो आपण. अक्षय तृतीया, गुढीपाडवा आणि विजयादशमी हे पूर्ण मुहूर्त असून दिवाळी पाडवा हा अर्धा मुहूर्त आहे. साडेतीन मुहूर्तांना ईश्वराची पराशक्ती ब्रह्मांडात प्रक्षेपित होत असते. या शक्तीच्या प्रभावामुळे ब्रह्मांडातील सत्वगुणाला चालना मिळून सर्वत्र मंगलकारी लहरींचे प्रक्षेपण होऊन सद्गुणांना चालना मिळते. त्यापैकी साडेतीन मुहूर्तांच्या वेळी अनेक शुभकर्मे केली जातात. आता ह्या बलिप्रतिपदेच्या मागे आणखीन वैशिष्ट्य काय आहे? तर बघा, हा दिवस जो बलिप्रतिपदा हा दिवस जो आहे तो क्षमेचा दिवस आहे. आणि हा क्षमेचा दिवस असल्यामुळे या दिवशी ज्यांनी चुका केलेल्या जीवांना क्षमा करून त्यांना नवीन संधी दिल्यास ते जीव पुढे जाऊन सत्वमय होतात. बऱ्याचदा कसं होतं, आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये, आप्तांमध्ये, आप्तेष्टांमध्ये आपल्याला कुठेतरी एक त्यांनी केलेल्या चुकांचा मनामध्ये राग असतो आणि त्याबद्दल आपण त्यांना कधी क्षमा करण्यात धजत नसतो. परंतु प्रत्येक जीवाला आपण राग धरून त्यांना तसंच ठेवण्यात, पूर्वग्रह ठेवण्यात काहीच अर्थ नाही. उलट आपली साधना त्याच्यामध्ये वाया जात असते. आणि म्हणूनच आपण अशा जीवांना क्षमा करून त्यांना नवीन संधी दिली तर ते जीव पुढे जाऊ शकतात आणि आपलाही आत्मा शुद्ध पवित्र होऊ शकतो.
या दिवशी बऱ्याच ठिकाणी मांसाहार करण्याची प्रथा असली तरी मांसाहार करणे टाळले पाहिजे. या दिवशी मांसाहार केल्यास जीवाची वृत्ती तामसिक बनू शकते. या दिवशी वातावरणात श्री विष्णूचे पंधरा ते पस्तीस टक्के तत्व पृथ्वी तलावर येते आणि पृथ्वी तलावरील वातावरण विष्णुमय होत असते. त्याचा श्री विष्णूच्या भक्तांना अधिकाधिक लाभ होतो. आणि म्हणूनच साधकांनो, या दिवशी भगवान विष्णूचे तत्व पृथ्वी तलावर जास्तीत जास्त येत असल्याने आपल्यातील ईश्वराप्रतीची तळमळ आणि भक्ती वाढवून आपण त्याचा लाभ करून घेऊया. वाईट शक्तींचा त्रास होऊ नये म्हणून बळीराजाच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. या दिवशी बळीराजाच्या प्रतिमेचे पूजन करून त्याला नैवेद्य दाखवला जातो, म्हणजेच त्याच्या क्षुधा तृष्णा शांत केल्या जातात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा सण साजरा करण्याची पद्धत काय आहे आणि त्याच्या मागील आध्यात्मिक महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. बलिप्रतिपदेच्या दिवशी जमिनीवर पंचरंगी रांगोळीने बली आणि त्याची पत्नी विंध्यावली यांची चित्रे काढून त्यांची पूजा केली जाते. यानंतर बलिप्रित्यर्थ दीप अनश वस्त्रे यांचे दान केले जाते. आता याचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे? तर थोर विष्णू भक्त या नावा नात्याने बली आणि त्याची पत्नी यांचे पूजन करण्याचे विधान धर्मशास्त्रात सांगितले आहे आणि त्यामुळे पूजकामध्ये बलीसारखी विष्णुभक्ती निर्माण होण्यास सहाय्य मिळते. बलीला समर्पित भावाने दीपदान केल्याने त्याला अग्नीचा अंश अर्पण होऊन दैत्य राजा संतुष्ट होतो आणि दीपदान करणाऱ्या व्यक्तीला दैत्यांच्या उपद्रवापासून अभयदान प्राप्त होते. बलिराजाला पृथ्वीच्या सृजन शक्तीचे प्रतीक असणाऱ्या वस्त्रांचे दान केल्यामुळे दान करणाऱ्या व्यक्तीवर बलीची कृपा होऊन त्याच्या घरात भरभराट होत असते. या दिवशी प्रातःकाळी अभ्यंग स्नान केल्यावर स्त्रिया पतीला ओवाळतात. यामागे काय महत्त्व आहे आध्यात्मिक? तर पुरुष हे शिवाचे आणि स्त्री हे दुर्गा देवीचे म्हणजे दुर्गा शक्तीचे प्रतीक आहेत. या दिवशी प्रातःकाळी अंब अभ्यंग स्नान केल्यावर स्त्रिया पतीला ओवाळतात. त्यामुळे पत्नीमध्ये दुर्गा तत्व कार्यान्वित होते आणि पतीचे औक्षण केल्यानंतर त्याची कुंडलिनी शक्ती जागृत होऊन त्याच्यातील सुप्तावस्थेत असणारे शिवतत्व प्रगट होते. अशा प्रकारे औक्षण केल्यामुळे पती पत्नी या दोघांनाही आध्यात्मिक स्तरावर लाभ होतो. या दिवशी दुपारी ब्राह्मण भोजन घालतात. या दिवशी पंचपक्वान्नाचे भोजन करतात. यामागे काय महत्त्व आहे? तर ब्राह्मण भोजन घातल्याने धर्मदेवता प्रसन्न होते. या दिवशी विशेष पक्वान्ने बनवल्यामुळे वातावरणात कार्यरत झालेली विष्णू तत्वयुक्त सात्विकता आणि चैतन्य यांच्या लहरी पक्वान्नामध्ये आकृष्ट होतात.
या दिवशी मौज मजा केली जाते. बलिराज्यात शास्त्राने सांगितलेली निषिद्ध कर्मे सोडून आपल्या मनाला वाटेल तशी मौज मजा करावी असे धर्मशास्त्र सांगते. तर याचं महत्त्व काय आहे? तर या दिवशी असात्विक पेय किंवा पदार्थ यांचं सेवन करू नये किंवा स्त्रीचा उपभोग घेऊ नये. जीवाने अशा प्रकारे कृती केल्यामुळे त्याचा आचार शुद्ध होऊन त्याच्या मनावर सात्विकतेचा संस्कार दृढ होतो. तसेच इंद्रियांवर संयम मिळविल्याने इंद्रिय निग्रह साध्य होण्यास सहाय्य होते. अशा प्रकारे सात्विक कर्म केल्यामुळे जीवामध्ये सुप्त असणारी सात्विक वृत्ती जागृत होते. सत्वगुणाला अनुसरून मौज मजा करून सात्विक सुखाची प्राप्ती करण्यास काहीच हरकत नाही असे आपल्या धर्मशास्त्रात सांगितले आहे. या दिवशी गोवर्धन पूजा केली जाते. या दिवशी लोक नवीन वस्त्रवर्णे लेवून सर्व दिवस आनंदात घालवतात. गोवर्धन पूजा करण्याची प्रथा आहे या दिवशी. त्यासाठी शेणाचा पर्वत करून त्यावर दुर्वा आणि फुले खोचतात. श्रीकृष्ण, इंद्र, गाई आणि वासरे यांची चित्रे शेजारी मांडून त्यांचीही पूजा करतात आणि मिरवणूक काढतात. यामागे आध्यात्मिक महत्त्व कसं आहे? तर गोवर्धन पर्वतामध्ये श्रीकृष्णाचा अंश आहे. त्याच्यामध्ये चार टक्के कृष्णतत्व असून श्रीकृष्णाची दहा टक्के तारक आणि दहा टक्के मारक शक्ती कार्यरत आहे. गोवर्धन पूजनाने एक प्रकारे गोपाळांचा प्रतिपाळ करणाऱ्या गोवर्धन रूपी भगवान श्रीकृष्णाचेच पूजन केले जाते आणि यामुळे पूजकाला भगवान श्रीकृष्णाची कृपा प्राप्त होते. गोवर्धन पूजनामुळे सद्गुणाचे संवर्धन होते. बली हा दानशूर होता. त्याच्या गुणाचे स्मरण नवीन वर्षाच्या दिवशी आपल्या वाईट माणसात असलेले गुण पाहण्याची दृष्टी देते. मोह म्हणजे अंधकार, दीपोत्सव म्हणजे अज्ञान आणि मोह यांच्या गाढ अंधकारातून ज्ञान प्रकाशाकडे जाण्याचे प्रयाण. दिवाळी म्हणजे दीपोत्सव. बाहेर तर दिवे पेटवायचे, पण खरा दिवा कुठे पेटवायचा? तर आपल्या अंतर्मनात पेटला पाहिजे. हृदयात जर अंधार असेल तर बाहेर पेटवलेल्या हजारो पणत्या निरर्थक आहेत. दिवा हे ज्ञानाचे प्रतीक आहे. आत्मज्ञानाची ज्योत हृदय हृदयात प्रज्वलित आपण केली तर ती खरी दिवाळी आपल्याकडून साजरी होणार आहे. तमसोमा ज्योतिर्गमय. साधना करता करता जीवनपथ प्रकाशित करायचा. प्रभू कार्याच्या प्रकाशाने आपले जीवन तेजोमय करायचे. नववर्ष दिनी जुने वैर विष विसरून शत्रूचेही शुभचिंतन करावे अशी आपली संस्कृती सांगते. नवीन वर्ष म्हणजे शुभसंकल्पाचा दिवस. ईश्वरी चैतन्याचा, ईश्वरी ज्ञानाचा ज्ञानदीप जर हृदयात प्रकाशित ठेवला तर आपले जीवन सदैव दीपोत्सवा समान बनेल.
एवढं बोलून मी आजचे बलिप्रथा बलिप्रतिपदेचे आध्यात्मिक विष महत्त्व हा विषय संपत आहे. आज जो मी काही तुम्हाला विषय सांगितला आहे ते माझे गुरु परमपूज्य डॉक्टर यांनी जे काही मला शिकवले आहे, यांनी जे काही मार्गदर्शन केले आहे त्यानुरूप मी हे जे सांगितले आहे तरी मी त्यांच्या चरणी संपूर्णतः कृतज्ञ आहे. आणि आज पुन्हा मी तुम्हा सगळ्यांना एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देते. नमस्कार.
खूप खूप धन्यवाद ताई.
धन्यवाद.
आणि बलिप्रतिपदेचा गोष्ट कहाणी आपल्या सर्वांना जरी माहिती असली तरी त्यामागचा तुमचा विचार हा अजून काही वेगळा आहे की दान कसं करावं, किती करावं. आणि माणूस काय करतो, सुरुवातीला त्याची खरोखरच बुद्धी कोती असते, परंतु ती अशाच प्रकारच्या कहाण्यांमधून, अध्यात्मामधून आपल्याला या अनेक गोष्टी आपल्याला समजत राहतात. आणि त्यासाठीच अध्यात्म आपल्या जीवनामध्ये खरंच खूप काही सांगून जातं. त्याचप्रमाणे तुम्ही यामध्ये बोलता बोलता अनेक गोष्टी पटपट पटपट अगदी सांगितल्या. त्या म्हणजे काय की दुर्गादेवी, स्त्री म्हणजे दुर्गेचं रूप आणि पुरुष म्हणजे शिवाचं रूप. ही खरं तर ही इतकी सुंदर संकल्पना आहे आणि ती खरी सुद्धा आहे, ती काही वेगळी नाहीये. ही अध्यात्मकालापासून फार पूर्वीपासून देवादिकांच्या काळापासून स्त्रीला फार मोठं महत्त्व दिलेलं आहे आणि आजही आपण तेवढंच महत्त्व प्रत्येक स्त्रीला दिलं पाहिजे, हे प्रत्येकानं दिलं पाहिजे, हे सुद्धा यामधून आपल्याला कळतं. आणि अजून एक गोष्ट यामध्ये अशी लक्षात येते की स्त्रीनं पुरुषाचा आदर करावा हे मान्य आहे, परंतु पुरुषानं सुद्धा स्त्रीचा आदर केला पाहिजे हे सुद्धा आपल्याला या कथेमधून समजतं. तर खरंच खूप मनापासून तुमचं पुन्हा एकदा मी या ठिकाणी आभार व्यक्त करते. सर्वांना आदिशक्ती गुरुकुलकडून दीपावलीच्या आणि या पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि आता आपण थांबूया. खूप सुंदर अशी माहिती तुम्ही आमच्या महिलांच्यासाठी दिलेली आहे. तर सर्वांना आम्ही सुनीताताई पाटील यांनी ही जी माहिती सांगितली तर तुम्हा सर्वांना नक्कीच आवडणार आहे. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली तर सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रमंडळींना आणि नातेवाईकांना पाठवा. खूप खूप धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई.
धन्यवाद.